हॅलो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. केस काल त्याचं हेअर ऑइल केलं आहे.
हा का? अवेश, आज काय बनवताय तू जेवण? तुझ्या नाश्त्याला काय आज? दाखव.
इकडं बघ.
नाश्त्याला काय ना गुंडू, नाश्त्याला काय ना गुंडू. थांब, तू आधी मम्मा हे घेते, तू पण तुझं घे. Good morning. आज आव्यांच्या नाश्त्यामध्ये आहे, तू सांग काय. हां, आज आव्यांच्या नाश्त्यामध्ये आहे ज्वारीचं आणि गव्हाचं धिरडं. ज्वारी ही बेस्ट असते ना डायजेशनसाठी, म्हणून आम्ही ज्वारी पण खातो, है ना बाबू? चला आता आजीला फोन लावू.
हॅलो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
खायचं तुला? जा. मम्मा खायचं तुला मम्माचं? खायचं बिटू? हो. कोणाला बघ बरं.
अरे हे असं कचरा.
अरे ते मम्मा हे करते ना बेटा. ते कचऱ्यावाले आले का बघ बरं.
कचऱ्यावालेच आहे.
जा बरं बेटा, 2 मिनिटं बघ बरं. बिट्टू, कोण आलं बघ बरं. ते अंकल, ते पोटॅटो चिवडा कुठे ठेवलाय आबाने विचार बरं. ते आबांना विचार, पोटॅटो चिवडा कुठे ठेवलाय?
ते चटणी येते पलीकडच्या.
अरे बेटा, ते डस्टबिनचं झाकण आहे ते, डस्टबिनचं झाकण आहे ते. ते खेळायचं नाही बेटा. अरे देवा. हे खायचं तुला खजूर तुझी? हे बघ, खायच्या नाही तुला खजूर का नाही आवडत रे बेटा? खायला पाहिजे ना. मला स्पून दे, मम्माला एक स्पून स्पून दे मम्माला. हात धुवून घ्या कशा डब्याचे.
खायचं?
ती चप्पलही फेकून द्या.
हे बघ, खाऊन बघ किती क्रंची क्रंची.
काल तुम्ही मला तशी
थांब.
घेऊन जा.
कडक झालं एकदम. डॅडाला ठेवलंय मम्माने. तू म्हणे ना तुला खायचं नाहीये. बस तिकडे, बस तिकडे, चल.
जा तिकडे बैस बरं, सोफ्याच्या जवळ. सोफ्याच्या जवळ बैस.
सोफ्याजवळ बैस जा.
सोफ्याच्या जवळ बैस.
मार्गशीर्ष गुरुवार आणि मार्गशीर्ष गुरुवारचा पहिला गुरुवार आहे, तर सगळ्यांना त्याच्या शुभेच्छा. आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने उपवास करतं. म्हणजे बऱ्याच ठिकाणी ना फक्त फळांवरती असतं, काही ठिकाणी खिचडी चालते किंवा काही ठिकाणी भगर वगैरे असं चालते. पण आमच्याकडे म्हणजे सगळं चालतं, म्हणजे भगर, साबुदाणा वगैरे. पण साबुदाणा शक्यतो खात नाही, पण भगर, रताळं, फळं, दूध असं खातात. आणि संध्याकाळी हा उपवास सुटतो, तर संध्याकाळी मस्तपैकी असं पूजा वगैरे मांडेल, त्याच्यानंतर पूजा वगैरे सगळी करेल. पण म्हटलं आता सकाळी काय केलं, उठल्या उठल्या पहिलं अव्यांशचा नाश्ता बनवला. आता एवढ्यामध्ये ना शेड्यूल असं झालेलं आहे की सकाळी अव्यांशला आता फीड थोडंसं बंद करायचं चालू आहे. त्याच्यामुळे विषय असा आहे की त्याला मग रात्रभर तो कितीही रडला काय झालं त्याला फीड देत नाही आहे, कारण डॉक्टर पण बऱ्याच वेळेस बोलले आता झालं तो 21-22 महिन्याचा झालेला आहे, सो आता त्याला म्हणजे बंद केलं तरी चालेल. पण विषय असा आहे की त्याला आता सगळं समजतं, त्याच्यामुळे तो अजिबात म्हणजे अजिबातच ऐकत नाही, खूप रडतो. म्हणजे असं म्हणजे ना खूप टँट्रम्स करतो, म्हणजे पाय आदळणे किंवा आता ही तिची मॅट आहे इथे असे मारतो पाय वगैरे असं. मग वरून त्याला घेऊन जातो वगैरे तिकडच्या रूममध्ये. आणि फक्त झोप, सध्या एवढ्या 8 दिवसापासून फक्त झोपायच्या वेळेस त्याला फीड आहे. त्याच्यानंतर रात्री उठला तरी नाही, दिवसभर नाही नाही, म्हणजे तसं बऱ्यापैकी कमी झालं आहे. पण तो जो एक मोमेंट आहे, म्हणजे तो 3ला उठला किंवा 5ला वगैरे जेव्हा पहाटे उठतो तेव्हा त्याला तो जो 5-10 मिनटाचा जो स्पॅन आहे त्या 5-10 मिनटामध्ये तो असा खूप अग्रेसिव्ह होतो. आणि मला तर वाटतं हा एक्सपिरियन्स बऱ्याच आईंनी केला असेल, पण आता माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. काही जण म्हणतील की एवढं रडू द्यायचं मग काय होतं त्याला, तसं विषय नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं, तो वरचं कमी खातो. आणि आता जेव्हापासून मी 8 दिवसापासून ऑब्झर्व केलं आहे की जेव्हापासून आहे ना आम्ही त्याचं फीड कमी केलं ना, तो प्रॉपर जेवण करतो आहे. म्हणजे चपाती भाजी तर खातोच तो, पण धिरडे, चिला, त्याच्यानंतर पराठे, म्हणजे भाज्या, स्वीटकॉर्न, दूध, शिरा, पोहे, सगळं जसं आपण सगळं खातो तसं तो खायला लागला. इव्हन आम्ही बाहेर जरी गेलो, इडली वगैरे अशा बेसिक बेसिक ज्या अशा गोष्टी आहेत सॉफ्ट, तशा आम्ही देतो त्याला. त्याच्यामुळं आम्हाला तो एक फरक जाणवला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो सगळा खातो आहे. पहिले काय व्हायचं, फक्त फीडमुळे ना त्याचं समहाव कधी कधी फीड घेऊनच झोपून जायचं रात्री किंवा असं. मग आता त्याचं जेवणाचं पण शेड्यूल बदललं आहे. आता आम्ही काय करतो, त्याचं संध्याकाळचं जे स्नॅक्स वगैरे जे 5-5:30 झाल्यानंतर ना 7, 7:30, 7:45पर्यंत ट्राय करतो की त्याला त्याचं जे जेवण आहे ते द्यायचं, कारण तो 9, 9:15पर्यंत कधी कधी झोपतो. आणि जर तसं नाही झालं तर जर जेवण झालं 8, 8:30 वाजता, तरी 8, 8:30 थोडं मागं पुढं होतं, 8, 8:30 झालं मग अर्धा तास त्याला खेळून आणते मी आणि ते खेळल्यानंतर तो थकतो आणि मग झोपतो. तर मी म्हणजे असं आहे की तो जेवढा खेळतो ना तेवढा खातो आणि मग तेवढाच थकतो पण आणि तेवढाच चांगला झोपतो पण. हे एक पॅटर्न मी त्याचा ऑब्झर्व केलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप दिवसानंतर ही अशी अपडेट आहे की अपडेट मी देते आहे की ब्रेस्ट फिडिंगचं अजूनही आमचं थोडंसं रात्रीचं 1-1 झोपायच्या वेळेस चालू आहे. तर ते कसं सोडवायचं जर कोणाला माहिती असेल तर सांगा. तर तेवढं एक राहिलेलं आहे. बाकी ऑलमोस्ट सगळं म्हणजे दिवसभराचं बंद झालं. त्याच्यानंतर रात्रीचं आम्ही पहाटे रडू देतो तरी बंद झालं, पण झोपायच्या वेळेस त्याला ती एक हे झालेलं आहे, तेवढं तो घेतोच, तेवढंच फक्त. आता ते कसं बंद करायचं ना तो एक प्रश्न आहे. ठीक आहे, हे एक अपडेट करायचं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्यामध्ये ना व्लॉग जे आहेत ते असं इरेग्युलर थोडेसे येतात आहेत. ते मला असं म्हणायचं होतं की डेली व्लॉग टाकण्यापेक्षा मी 1-2 दिवसाआड टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मी बघितलं आहे डेली व्लॉग टाकल्यानंतर मी म्हणजे ऑफिस वेअरचे लुक्स दाखवते आहे मोठ्या ब्लॉगमध्ये वगैरे, तर एवढासा असं मला काही रिस्पॉन्स मिळत नाही आहे. तर मी असं म्हणत मी बी माझ्याकडनं काही चुकत असेल तर तसं पण सांगा. आणि अजून काय वेगळं, तर डेली व्लॉगमध्ये आता जे डेली जे आहे म्हणजे आता नॉर्मली काय होतं, मी आणि अविनाशच असतो, त्याच्यामुळं अजून वेगळं काय दाखवू मला हा प्रश्न पडतो. तर तसं काही कोणाला सजेशन्स असेल तर तेही ऑलवेज welcome. आणि ऑफिस वेअरची जी सिरीज आहे ती मी आता एवढं चालू केलेली आहे. आता वेट लॉसचं तर माझं चालूच आहे की, आणि ऑलमोस्ट माझं टच झालेलं आहे 48ला, तर ऑलमोस्ट खूप मोठा फरक पडलेला आहे वेट लॉसमध्ये. ते सगळं खाण्यापिण्याने तुमचं जे काही तुम्ही खातात, ज्या काय कॅलरीज आहेत त्या बर्न करतात कशा त्याच्यावर आहे. आणि मेन म्हणजे काय खातात त्याच्यावर पण बऱ्याच गोष्टी असतात. तर माझं ऑलमोस्ट माझं टच झालेलं आहे जे मी माझं लग्नाच्या आधी आणि सगळ्या आधी जे होतं ते. तर माझं टार्गेट होतं 48 आणि ते 48 झालेलं आहे.
ते एक मी ह्या वर्षी अचीव केलेलं आहे. आता पुढच्या वर्षीचं रिझोल्युशन माझे काही वेगळे आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या काही ब्लॉगमध्ये. कारण काय होतं, मी हे रिझोल्युशन केलं होतं की 1-1.5 वर्षामध्ये काही झालं तरी माझं वेट लॉस मला प्रॉपर करायचं आहे आणि आपल्या हेल्थवरती मला फोकस करायचं आहे, असं होतं. सो ते तर मी अचीव केलेलं आहे. आता डिसेंबर म्हणजे नोव्हेंबर संपतो, डिसेंबर झाला, म्हणजे वर्ष संपायच्या आधीच झालेलं आहे. बरं वाटतं असं काहीतरी छान अचीव केलं की बरं वाटतं. तर असं ह्या गोष्टी होत्या. तर म्हटलं चला. आणि आजकाल राहिला प्रश्न खाण्यापिण्याचा, तर आम्ही सगळ्या गोष्टी खातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहिला प्रश्न त्याच्या खेळण्याचा, तर कुठल्या त्याच्यासाठी मी एकदम डे केअर बघायला गेली होती. डे केअर म्हणजे प्रीस्कूल वगैरे, जसे तिथं मुलांसोबत तो राहील वगैरे. तर एक आजोळ म्हणून आहे आमच्या इथे जवळ आणि माइंडसेट खूप कॉस्टली आहे, पण आजोळमध्ये गेली होती. तर त्यांनी मला 3,500मध्ये 2 तास daily, Monday to Friday only, 3,500मध्ये एक टायमिंगचं स्नॅक्स किंवा नाश्ता, मॉर्निंग टाका इव्हिनिंग टाका, 2 तास, मग ते 2 तासासाठी 3,500 महिन्याला हे आहे. बट तिथं असं आहे की खेळण्याचं जे बाहेर म्हणजे मुलांना जे खेळण्याचे इक्विपमेंट्स आहेत ते खूपच कमी होते, म्हणजे नाहीच्याच बराबर आहे. म्हणजे सगळे इंडोर खेळण्याचे ऑप्शन होते, म्हणजे कार हे ते. पण माइंडसेटमध्ये असं आहे की तिथं खेळण्याचे, जसं गार्डनमध्ये खेळायचे मोठे इक्विपमेंट्स असतात तसे सगळे खेळ, म्हणजे कुठंतरी असं प्लस मायनस प्लस मायनस आहे. तर काय करावं हा एक डिसिजन म्हणजे चाललं आहे अजून, कसं करावं काय करावं, कसं म्हणजे ह्या गोष्टी सॉर्ट आउट करता येईल असं चाललं आहे. आणि आजोळवाल्यांनी 2 दिवस ट्रायलसाठी पण बोलवलेलं आहे, तर तिकडे मी जाणार आहे. मे बी एवढ्या सॅटर्डेला वगैरे माझा ट्राय चालला आहे की सॅटर्डेला सुट्टी असते, बघू मंडेला चूज काय, म्हणजे त्या नेक्स्ट वीकमध्ये माझा आहे डोक्यात प्लॅन की त्याला घेऊन 2 दिवस ट्रायलसाठी वगैरे मी जाईल. तर असं सगळ्या गोष्टी चालू आहे, गडबड गोंधळ वगैरे. सो चलो, संध्याकाळी आल्यानंतर पूजा वगैरे मांडेल, मस्त पूजा वगैरे करेल, पण तो मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. तर आत्तासाठी एवढंच. सो हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.